नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे अडीच वाजलेत, जेवण वगैरे झालं आहे आणि आज मंडळी सगळं जे वेल्डिंगचं काम आहे त्यासाठी लागणारं जे काही सामान आहे ते आलेलं आहे. मंदिराजवळ जी गाडी दिसते ना त्याच्यातूनच संपूर्ण सामान आलं आहे. तर ते सामान आता घराकडे नेलं जाईल आणि मग त्याला कलर वगैरे करून पुढचं काम सुरू होईल. घराजवळ आलो आहे मंडळी, तर सामान आलं आहे आपल्या हनुमान मंदिराजवळ आणि मंदिरापासून हे सर्व सामान आहे ना घराकडे आणलं जात आहे. हे बघा इकडे बाहेर ठेवलं, ह्याला ॲक्च्युली आत्ता कलर करून घ्यायचं आहे डायरेक्टली. आणि या बाजूला ह्या रिपा, त्या रिपांना आतमध्ये कलर मारायचा, म्हणजे ते भिजणार नाहीत. आता ह्यांना कलर मारून बघूया, आतमध्ये ठेवताला तर आतमध्ये ठेवू, तात्पुरतं ह्याची तेवढी सेटिंग आतमध्ये झालेली आहे. ह्या सगळ्या रिपा आहेत पूर्ण. तर आज मला वाटतं कलर करून ठेवतील, उद्यापासून कामाला सुरुवात होईल. सामान वगैरे सगळं आलं आहे, कटिंगचं वगैरे. हेच काम गेले दहा पंधरा दिवसा अगोदर झालं असतं ना तर एवढं सामान आणायला लागलं नसतं. आता कसं आहे थोडंसं लांबून सामान आणावं लागतं आहे, तेव्हा रस्ता होता आपला. आता कसं शेतीची कामं चालू झाले तर रस्ता नाही आहे, तर हा एक प्रॉब्लेम आहे. पावसामध्ये <laughs> काम करणं म्हणजे कधी कधी हे पण इश्यू येतात की सामानाचं ने आण करताना थोडा प्रॉब्लेम होतो, कारण शेतीच्या कामातले रस्ते बऱ्याच ठिकाणी गावाकडे आलात ना तर असा जुगाड करून रस्ता केलेला असतो, तो शेतीची कामं चालू झाली की बंद करावा लागतो. तर कामगार ॲक्च्युली येत नव्हते, कॉन्टॅक्ट चालू होतं, त्यांची कामं कुठे कुठे चालू होती, त्यामुळे त्यांना पण उशीर झाला. तर त्यांना उशीर झाल्यामुळे त्यांना सामान पण आता लांबून आणावं लागतं आहे. आणि मेन कसं आहे, पावसाने आता थोडासा आराम घेतला म्हणून बरं आहे, म्हणजे रिमझिम पडतोय दिवसभरात, पण त्यातल्या त्यात आराम आहे. त्यामुळे ही जी वेल्डिंगची कामं आहेत ती व्यवस्थितरित्या होतील, नाही तर पाऊस आला की ही कामं मग रखडतात. त्यामुळं म्हटलं ॲटलिस्ट हे जे छप्परचं काम आहे ते करून घेऊ. आपल्याला इथे उलटा व्ही करायचा होता, जो बंगलो टाईपचा असा लूक असतो तो करायचा होता, पण हाईट आपली कमी पडते, त्यामुळं मग तो इथे बसणार नाही. त्यामुळं आता प्लेनच आपल्याला छप्पर करायचं आहे. जे पडवीचा छप्पर असणार प्लेन असेल. वरचं जेव्हा होईल आडा, तेव्हा आड्याच्या वेळेला आपण बघूया काय करता येतं आहे वेगळ्या पद्धतीने. पण सध्या छप्पर तरी प्लेन असणार आहे. एक एक फाडी अजून काढावी लागणार आहे यातली, त्याच्यानंतरच तो स्लोप बसेल, कारण कौलांचा स्लोप बसला पाहिजे, तर नाहीतर ते पाणी रिटर्न फिरतं. त्या पद्धतीने आपल्या प्लॅनिंगनुसार काय होणार नाही आहे. उलटा व्ही जो बंगलोवाला फील असतो तो नाही येऊ शकत आहे. तर पाठीमागं आणि पुढे सेम टाईपचं छप्पर असणार आहे आणि त्या लेवलचंच असणार आहे. तर आता आजच्या दिवसाचं काम म्हणजे सगळं सामान वगैरे व्यवस्थित आलं आहे.
हे आहे बाजूने ॲक्रेलिक लावायचं आहे ना, त्याच्यासाठी हे रॉड आहेत. आणि हे जे चौकटी वगैरे आहेत ते भाल आपण जे बोलतो, म्हणजे लाकडाचं बनवतो तेव्हा बोलतो ना, मधले मधले वासे टाकतो, तर ते आहेत. आणि आतले रिपा. तर एकदा हे छप्पर झाल्यावर जरा वेगळा फील येईल. सामान सर्व आणून झालं आहे आणि कलर मारता मारता पाऊस आला आहे. ॲक्च्युली हे सर्व घरामध्ये ठेवायला पण जागा नाही, त्यामुळं मग घरामध्ये फक्त रिपा ठेवल्यात आणि हे सगळे कॉलम्स आहेत ते बाहेर आहेत. चला मंडळी, रात्रीचे पावणे आठ वाजलेत. तर आत्ता जस्ट साडेसात वाजता कारागीर सगळे गेलेत. आज कलर मारलीन आणि उद्या किंवा परवा कामाला सुरुवात होईल. तर आता उजेड असतो म्हणून ठीक आहे, काळोख पटकन पडत नाही. साडेसात पावणे आठपर्यंत चांगला उजेड असतो. तर आता घरी आलो आहे, फ्रेश वगैरे होतो. उद्या सकाळी सगळं अपडेट देतो घराजवळ आता काय काय झालं आहे, म्हणजे कलर वगैरे व्यवस्थितरित्या झाला आहे. उद्या सकाळी घराजवळ जेव्हा जाईन तेव्हा दाखवतो सर्व.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर काल ॲक्च्युली अंधार झाला सगळं काम करता करता. तर काम या प्रकारे काल झालं आहे. या बाजूला रिपा आणि या बाजूला हे सगळे कॉलम्स वगैरे आहेत ना, त्यांना कलर मारून झाला आहे. पाऊस येत होता मध्ये मध्ये, त्यामुळे जास्त उशीर झाला. पाऊस आला की कसं ओलं व्हायचं ना, त्यामुळे परत थांबावं लागायचं, पुसून त्यांना सुकवून परत कलर मारायला लागायचा, त्यामुळे मग थोडासा वेळ गेला. पण रात्री साडेसातपर्यंत सर्व काम उरकलेलं आहे. त्याच्यानंतर आता आज किंवा उद्यामध्ये मग कामाला सुरुवात होईल. तर फायनली एवढ्या दिवस रखडलेलं काम आता हळूहळू सुरळीत होणार आहे. म्हणजे आता हे एकदा आज म्हणजे आल्यानंतर दोन ते तीन दिवसाचंच काम आहे, लाईट असेल तर. आणि लाईट असेल गावाला शक्यतो लाईटीचा प्रॉब्लेम हा सोमवारी असतो. सोमवारी जर सकाळी जर लाईट गेली नऊ साडेनऊला तर मग ती संध्याकाळी सहा साडेसहाशिवाय येत नाही. हा मोठा गावचा प्रॉब्लेम आहे, एवढं मोठं लोडशेडिंग असतं. आणि जर गेली नाही सोमवारची तर मग मध्ये मध्ये एक दोन तास जाऊ शकते. सकाळी साडेनऊ दहाला गेली तर विसरून जायचं, मग दिवसभर काही लाईट नाही. त्यामुळे सोमवारचा शक्यतो काही प्रोग्राम पण गावाला ठेवला जात नाही. आतमध्ये पण इकडे आहे, ॲक्च्युली आतमध्ये जागा नव्हती, नाहीतर आतमध्ये सगळा कलर मारायचा होता, पण एवढ्याशा रिपा ह्या आतमध्ये मारलेल्या आहेत आणि बाकीच्या बाहेर ठेवलेल्या आहेत. तर आता आजचं म्हणजे मेन काम आहे की आपल्याला कौलं जी आहेत ती कौलं पुसून घ्यायचे, जेणेकरून वरती लावायला कौलं पटापट पटापट लावता येतील. कारण एकदा का वेल्डिंग झालं की वेल्डिंगचं काम झाल्यावर लगेचच आपल्याला कौलं चढवायचे आहेत. पाठच्या माळीमध्ये इकडे कौलं आहेत, फक्त ही थोडी पुसून घ्यावी लागतील, कारण पहिला जो नळा आहे म्हणजे कौलं आहेत ते कौलांचं कसं आहे की हे आपली चूल होती ना, चुलीने ते पूर्ण ब्लॅक ब्लॅक झाले, तर पूर्ण तर काय त्यांना क्लीन करता येणार नाही, पण जेवढं जमेल तेवढं आपल्याला एकदा कपड्याने प्रॉपर पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ती लावायची आहेत. काही काही एकदम कशी पूर्ण ब्लॅक कलरची येतात, तुम्हाला दाखवता येणार नाहीत. काही काही एकदम ब्लॅक आहेत, म्हणजे पाठच्या चुलीची जी पडवी होती ना त्या पडवीतले जी कौलं आहेत ती पूर्ण काळी काळी झालेत. ती कौलं इकडे आपल्याला पाठच्या बाजूसच लावावी लागतील, <laughs> जेणेकरून इकडे चूल असेल ना तेव्हा मग ती परत काळी होणारच आहेत. तर असं मंडळी गावाकडची सध्याची स्थिती आहे. आता कसं आहे, जून महिना आल्यानंतर कामगार थोडे थोडे म्हणजे मेन मेन कामं त्यांची संपलेत, त्यामुळं मग आता आपली कामं पुढची होतील. कसं आहे, त्यांच्याकडे पण बरीचशी कॉन्ट्रॅक्ट असतात आणि ती संपवता संपवता मग होतो उशीर. तर हे जे आपले आत्ताचे काम बघतायत वेल्डिंगचं, ते आहेत देवरुखचे, वांजोळे गावचे. तर त्यांच्याकडे आपलं सगळं हे गावचं पण बरीचशी कामं त्यांनी केलेली आहेत. तर बऱ्याच सर्चिंगनंतर त्यांचं एक काम आवडलं आहे गावचं, तर म्हटलं हे उरकून घेतो, म्हणजे नंतर मग एकदा का पाठची पुढची सावली झाली की घराला पण जरा घर पण येईल आणि सावली पण राहील. आता इथे कसं आहे, पाणी पण सगळं पडवीमध्ये पडत असतं, तर ते एक झालं की मेन काम त्यातल्या त्यात एक अजून एक मेन काम होईल. मग काय प्लास्टर आणि लादीचं काम एक थोड्या एक पाच सहा दिवसामध्ये चालू होणारच आहे. पावसाने मंडळी जरा शांतता घेतलं आहे, तर ह्या वेळेत वेल्डिंगचं काम झालं ना तर बरं आहे, नाहीतर पाऊस एकदा सुरू झाला ना या कामाला पण मग प्रॉब्लेम होतो, कारण पावसामध्ये वेल्डिंगची कामं होत नाहीत, पाऊस जाण्याची वाट बघावी लागते. त्यामुळं मग म्हटलं एक एक काम उरकायचं असेल तर आपल्याला ते काम करावं लागेल. तर हा आपला टेरेस, टेरेसवरून ही जी पुढची पडवी आहे ती पूर्णच घ्यायची आपल्याला, म्हणजे पूर्ण छप्पर असेल असं कौलारू पद्धतीचं एक छप्पर येईल मस्त. आणि जी पाठची बाजू होती त्या पाठच्या बाजूला आपण अर्धाच घेणार होतो पहिलं, म्हणजे या बाजूला कसं संडास बाथरूम ऑलरेडी आहे ना, तर आपण आता काय करतो आहे, हा जो पत्रा आहे तो पत्रा आपण काढून टाकणार आहे, संडासाला एक लेवल करणार आहे आणि त्याच्यावरती पूर्ण आता कौलं येतील. म्हणजे मग संडास बाथरूमचा वापर आपण आहे ना टाकी वगैरे लावण्यासाठी करू शकतो आहे, कारण फ्युचरमध्ये आता घराघरात नळ येणारच आहेत, तेव्हा कसं एखादी टाकीवरती असेल तर व्यवस्थित त्या पाणी सप्लाय होईल, तर त्या कारणाने ती पण सोय करावी लागणार आहे. बघूया कसं कसं होतं आहे. तर त्यासाठी आता एक छोटंसं काम आहे, ते पत्रे काढायचे आहेत आणि जरा पाठच्या बाजूने एक एक कोडीफाडी लावून आहे ना तो म्हणजे लेवलला करायचं आहे संडास बाथरूम. आता त्याच्यासाठी पण काय झालं आहे, एक दीड तासाचं किंवा दोन तासाचं काम आहे, पण आता शेतीची कामं चालू झाल्यामुळं कारागीर मिळणं कठीण आहे, तर मोठा एक टास्क आहे, ते कसं करायचं बघूया, काहीतरी जुगाड तर करावं लागणार आहे. कृष्णादाची पण तब्येत ठीक आहे आता, तर तो पण येईल. हाताला लागला आहे, असं मोठी काळजी करण्याचं असं काही नाही. हाताला थोडे टाके पडले होते पण आता बरे आहेत. तर तो पण जरा कमकुवत झाला, नाही तर मी दोघांनी मिळून ते कामं उरकून टाकले असते. गावाकडची सकाळ झाली, पाखरांचा किलबिलाट पण झाला आहे. आता बरेचसे पक्षी आहेत ना घरटी घालतात आणि त्यांचा प्रजनन काळ असतो. ॲक्च्युली घरटी घालतात, अंडी घालतात आणि त्यातून पिल्लं निघतात. तर बऱ्याचशा झाडांवरती आहे ना इकडे चिचोरी, पानपिव, बालेपट्टर किंवा बुलबुल, जे आपल्याकडे बोडांगलं म्हणतो आम्ही त्यांना, तो बुलबुल पक्षी आणि बरेचसे त्या चिमण्या बिमण्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळेजणं आता पिल्लं घालायचं जे काय असतं ते अंडे घालतात आणि पिल्लं करतात. त्यामुळे या वेळेस शक्यतो जर तुम्हाला घरटं दिसलं पक्ष्यांचं तर त्याला हात लावू नका, अंड्यांना हात लावू नका. एकदा घरट्याला किंवा अंड्याला हात लागला, माणसाचा जो वास असतो ना तो प्राण्यांना लगेच कळतो आणि एकदा का हस्तक्षेप झाला त्यांच्या घरामध्ये की ते लोक येत नाहीत, घाबरतात. त्यामुळं मग शक्यतो कधीही कुठलंही घरटं दिसलं तर लांबून बघा, आतमध्ये डोकावून वगैरे बघता आलं तर लांबून बघता येत असेल तरच बघा, मग असं ते वाकून वगैरे काय बघू नका. खूप मेहनत असते एवढंसं घरटं बांधायला, त्यांची किती मेहनत असेल, त्या चोचीने घेऊन जातात, ती घरटी बांधतात. त्यामुळं असं काय दिसलं तर तुमचा अतिउत्साहपणा टाळा आणि फक्त ते लांबूनच बघा. चला मंडळी, सकाळ झालेलीच आहे, आता पाणी पण आलं आहे, त्याची पाणी भरायला आलो आहे. तर चला आता पटापट पाणी भरून घेऊ, कामं काय चालू राहतीलच. गावाकडे सकाळचं मोठं काम म्हणजे पाणी भरणे, कारण होतं काय, घरघर नल अजून काही गेलेले नाहीत आमचे, गेले दोन वर्षापासून त्याला घरघरच लागले. तर ते काय कॉन्ट्रॅक्टर मनावर घेत नाहीत. सरकारी योजना तर भरपूर आणते, पण त्याचं जे काय नियोजन असतं ना ते कधीच नसते. कारण एकाच कॉन्ट्रॅक्टरकडे पंधरा पंधरा वीस वीस गावं दिली जातात आणि मग वाजवतोय तो बँड. तसंच झालं आहे आमच्या पट्ट्याला. तर ते नल पाणी योजना गेले दोन वर्षापासून काम थोडं थोडं करतायत आणि बाजूला होत आहेत. कोणाचं आहे कोणाचं आहे हा? या आपल्या भातात चरायला आलाय गवत, कोणाचं आहे काय माहिती, छोटासा आहे पाडा.
चला पटापट पटापट पाणी भरूया, मोकळं होऊया. आई घराकडचं भरते आणि मी इकडे भरत असतो. चला मंडळी, पाणी भरून फायनली झालं आहे. दोन तीनच खेपा मारल्या. आता कसं आहे, पाणी जास्त लागत नाही इकडे, जे आपलं काय राहणी नाही, आंघोळ वगैरे पण वनगेवाडीत होते, त्याच्यानंतर काम पण चालू नाही, त्यामुळे एवढं काय पाणी लागत नाही. तर एक प्लास्टरचं काम चालू झालं की त्याला पाणी लागेल. पावसाने मेहरबानी केली तर पाण्याचा एवढा काय प्रॉब्लेम नसणार आहे. पाऊस जर गेला तर मात्र मग पाणी भरावं लागणार आहे. बघूया कसं होईल तसं करूया, पण सध्या तरी पाण्याची एवढी गरज नाही आहे. या बाजूला त्या दिवशी वंडा केला आहे, बघूया जरा कसं झालं ते. वंडा झाला आहे छान. आता ही भाताची शेती पण सुरू झाली. हा उभे राहिले. तर हा आपला रताईचा वंडा, हा बघा रेडीमेड वंडा आहे. <laughs> आणि हा इकडे तर जास्तच रेडीमेड, एवढा वंडा कोण करत नाही दोन अडीच फुटाचा. तर इकडे हे टक्के आहेत, टक्के म्हणजे कंदमूळ असतं एक, करिंदे वगैरे ना, त्यातला हा प्रकार. तर ते पण असे उभे राहिलेत बघा. त्याशी लावले तेव्हा असे आडवे होते, तसे हे जगतात कारण ओली माती आहे. तर हे प्रॉपर उभे राहिले. आता ह्याच्या ह्याच्या फांद्या आहेत ना, ह्या आधार धरतील, एकतर काजूवर जातील किंवा मग ह्या छोट्या मोठ्या झाडांवरती पसरतील. आणि या बाजूला इकडे भोरक्यान लावलं आहे, हे बघा भोरक्यान आणि टक्के तुम्हाला दिसायला तसं सेम दिसतील. हे बघा, हे भोरक्यान आहे, दोन ठिकाणी लावलेत. टाकीमध्ये पण आपल्या पाणी आहे अजून बऱ्यापैकी. हे बघा अर्धी टाकी भरलेली आहे, त्यामुळे प्लास्टरला असं काही मोठं टेन्शन नाही आहे, पाणी इथे पण आहे. असं मंडळी सगळं गावाकडचे आता आगोडची कामं पण सुरू झालेत. लाकडं वगैरे यावर्षी काय प्रॉपर भरता आली नाहीत, पण मेहनत करून एवढी भरली होती, वरच्या वर इकडे बांध पडला, मग ती लाकडं उचलून पाठच्या बाजूस ठेवावी लागले. असं सगळं गावाकडे घर बांधणं म्हणजे ना एकाच एक एकाच एक एकाच एक काम वाढत जातं. चला मंडळी जरा काकीकडे जाऊन येतो. प्रमोद आहे घराजवळ, जरा त्याची गरज लागणार आहे, तर बघूया काय उठला की नाही. गावाकडे आहे ना सकाळी उठायला होत नाही, मस्त झोप लागते. आता मला झाले गावाला काय माहिती आहे सवय, किती जरी रात्री उशिरा झोपलो तरी सहा वाजता बिना अलारामचं उठतोच उठतो, कारण आईच उठते आमची पाच साडेपाचला, ते पण बिना बिना अलारामचंच, त्यांना अलारामची काही गरज लागत नाही. त्यामुळे मग आई उठली की मग आपोआप जाग येते.
त्यामुळे मग सवयच झाली ती. किती रात्री साडेबारा एक दोन किती वाजता पण उठू दे. आणि इकडे एकदा घरात आलो ना की घराकडे नाही उठणार, कारण आपलं घर म्हणजे ते आपलं घर असतं. म्हणजे कित्येक वेळा बोलतो मी जी आपल्या घराची झोप किंवा जो माहोल असतो ना तो पटकन असा मॅच होत नाही. आता सहा महिने झाले आपण वनगेवाडीमध्ये तिकडे राहतो आहे, पण जमत नाही तेवढं. सकाळ झाली की इकडे येतो मी, रात्री म्हणजे दिवसभर फक्त जेवणासाठी शक्यतो घराकडे जास्त असतो, नाहीतर मग ऑफिसची कामं, नाहीतर काहीतरी लॅपटॉप बिपटॉप घेऊन बाहेरच असतो आहे. संध्याकाळी फ्रेश झालं, परत दुकानाकडे, परत जेवण झालं, परत बाहेर, मग रात्री झोपायला गेला. म्हणजे झोपणं आणि जेवणं एवढंच सध्या चालू आहे, नाहीतर बाकी वेळ सगळा या घराकडेच जातो आहे. असो, देवाच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित होईल लवकरच. तर ही आपली गोधडी, गोधडीचा एरिया, ही सगळी ह्याला शिरी म्हणतात. या मंडळी सकाळचा चहा प्यायला या, काकीकडचा मसाले चहा. गावाकडे आता तशी फोड संपत संपत आले, थोडे दिवस थांबणार, मग बेरीला लगेच सुरुवात करतील. बंटीचे पप्पा.
थोडं बाहेर येऊन दे बघू, झाला असलं ते.
जमीन कशी ताठ होत चालली आता, पाऊस पडत नाही त्यामुळं भारी पडतं नांगर चालवायला. यांची नावं काय ठेवली हो?
एकाच बालू, एकाच बाबू.
हां, बाबू.
हा
तो म्हातारा म्हात हां मोठा आहे तो बाबू काय?
बाबू हा
हा
तांबडा बाबू या
होय काय?
बारका एका
कसं सांगशील?
ए इकडे इकडे
हां,
हा विनायकचा बाबू,
इकडे इकडे आणता इकडे इकडे आणायचं आहे.
विनायकचा बाबू. हां
हा पाहुणा राज बालिया.
हे ते खाली जायला आहे,
झाला हाय फक्त इथनं हे वाटत दुपकन एक एक न्यायला लागेल.
एक एकच न्यायला लागेल ना.
तिकडनं कसं दाढी दाढीत जाते ना ते.
हा विनायकचा बाबू आणि बाळू.
का तिकडं नेऊया? होय तिकडनं नेऊया.
हा बालू, पाहुणा बालू.
कशाला
खाली जायचं खाली.
खाली चल, खाली ह्या गल्लीत नाही तर ही सुंदर गल्ली बारकाल्याची.
हां. <laughs>
हो, तू मागणं येऊ नको मागं.
चौका चौका घाबरतो कशाला, उगं गचाकतो आपला, आपणच गचाकतो.
होय, प्रेमान जात आहेत.
प्रेमान जात नदी वाट
वाटलं होतं जराशी, नाही वाट आहे हो, पण आता अडचण आहे ना.
लादे आहेत म्हणून
होय, म्हणून भीती वाटत होती. काय गेले निवांत. आमच्याकडे भातांचं असं आहे ना, डायरेक्ट जोकाड पण जात नाही.
काय झुकून काय नेऊ शकत नाही.
होय, झुंपून जात नाही, वरती खाली ना, इकडे खोलायचं
हा सोड बांध सोड बांध
तर एक नाऱ्या बुवांचा तेवढाच भात
तिकडे जोडायचं.
तर नागपूर
अजिबात
ते मस्त आहे भात, ते कसं जवळजवळ आहे ना.
तेवढाच भात तेवढंच.
अगदी एकदा आणि आमच्या ह्याच्यात पण तसंच.
इथल्या ह्या तीन मळ्या आणि तिकडची एक मळी.
हा
तर एवढ्याच आहेत ना वास?
हा
मग संपलं ना फोड?
हा आज
हा, ह्या या खाली आहेत तीन.
आज आम्ही जमत्याम जमत्याम फोडून
खालच्या तीन आहेत.
शंभरम शंभरम करू असं वाटतं.
टाकणार.
होय ना? तर काय एकदा फोडीतनं मोकळं झालं की मग बेरीला लगेच लागला आपला. पाऊस आज काय करतोय काय माहिती नाही. फोड पण बऱ्याच जणांची लगभग लगभग उरकत आले. आज उद्यामध्ये बहुतेकशे मोकळे होतील. त्याच्यानंतर आता तात्या सांगत होते शासनानुसार तर सात सात दिवस तरी मध्ये गॅप हवा आहे, त्याच्यानंतर बेर म्हणजे ती दुसरी नांगरणी ती केली पाहिजे. पण आता होतं काय, पाऊस पाण्यातनं आपल्याला हे सगळं उरकून घ्यायला लागतं, त्यामुळं आता दोन तीन दिवस गॅप होईल, त्याच्यानंतर मग लगेच बेरीला सुरुवात होईल. पाऊस आला नाही पाहिजे दोन दिवस, कारण ही कामं एकदा झाली ना ॲटलिस्ट पडवीचं काम म्हणजे वेल्डिंगच्या कामामध्ये पाऊस नसेल तेवढं बरं आहे, कारण पाऊस आला तर सगळं काम परत हे पण काम रखडून जाईल. ऑलरेडी काल कलर मारल्यानंतर पाऊसच होता. आता थोड्याच दिवसात इकडे लावणीला सुरुवात होईल. लावणी झाल्यानंतर इकडचा व्ह्यू असेल ना अप्रतिम एकदम बघण्यासारखा. सगळीकडे बघाल तिकडे मस्त हिरवळ हिरवळ असणार आहे.